नमस्कार मित्रांनो, सफर गायबैल म्हैस बाजाराची या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण धुळे येथील म्हैस बाजारात आलेलो आहे. लागण आणि भाकड मशीनवर एक नजर टाकायला आलेलो आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या चांगल्या ते पण एकदम व्यवस्थित म्हणजे कमी किमतीमध्ये इथे तुम्हाला म्हशी मिळून जातात. तर मित्रांनो, जाफराबादी म्हशी ते जास्तीत जास्त मोठ्या संख्येने जाफराबादी म्हशी येतात मित्रांनो. लागण, भाकड, त्याच्यानंतर दुधाच्या म्हशी असतात मित्रांनो, ताज्या जनलेल्या. तर तुम्हाला इथे चांगल्या किमतीमध्ये भेटून जातात मित्रांनो म्हशी. तर मित्रांनो, हा बाजार खूप मोठा आहे, स्पेशल जाफराबादी म्हशींसाठी असतात. तर हा जास्तीत जास्त महाराष्ट्रातले सर्व व्यापारी लोक इथे येऊन म्हशी खरेदी करून जातात मित्रांनो. मित्रांनो, आता या म्हशी तुम्हाला दाखवतो. या भाकडा म्हशी मित्रांनो, म्हणजे या लागण नाही आहे, भाकड म्हशी, पण यांना खाली दूध असतात 7 लिटर, 6 लिटर, दोघं टायमाचं 6 लिटर, 7 लिटर असे यांना दूध असतात मित्रांनो. ह्या म्हशी पण तुम्हाला तिथे 35-40 अशा किमतीमध्ये तुम्हाला मिळून जातात मित्रांनो.